दोन वाक्य ऐका महाराज. ज्या पोरांच्या पाठीवर बापाचा आशीर्वादाचा हात आहे आणि ज्या पोरांच्या डोक्यावर आईचा मायेचा पदर आहे, वारकरी संप्रदायाच्या नजरेत ती पोरं जगात श्रीमंत माणसं आहेत. आई वडिलाविषयी भावना पवित्र असल्या पाहिजे. आई आहे, महिला ऐकून ठेवा, तुमच्यासाठी माहेरात सुखाचा सागर आहे. जोपर्यंत माहेरी आई जिवंत आहे, हक्कानं माहेरला जात जा, आईला भेटून येत जा, तुमचा सुखाचा सागर आहे तो. पण ज्या दिवशी आई माहेरात नाही त्या दिवशी चार वेळा विचार करून माहेरच्या जाण्याचा निर्णय घेत जा, कारण तुमचा सुखाचा सागर आटलेला असतो. साठ वर्षाची आई असू द्या, तिची चाळीस वर्षाची लेक असू द्या, माझी लेक माहेरला आली पाहिजे, तिनं दिवाळीचा सण माहेरात केला पाहिजे, तळमळ असते आईची. साठ वर्षाची आई अडतीस वर्षाच्या पोराला विनंती करते, दादा तीन वर्ष झाले रे, माझी ताई दिवाळीला आली नाही, दोन दिवाळ्या लॉकडाऊन मध्ये गेले, त्याच्या अगोदरच्या दिवाळीला तिची नणंद बाळंतपणाला आली होती म्हणून येता आलं नव्हतं, या वर्षी तरी घेऊन ये. पोरानंही त्याच्या मुलीचं लग्न केलेलं असतं. तो म्हणतो, आई मला आणा वाटत नाही का आकाला, पण मागच्या लॉकडाऊन मध्ये पोरीचं लग्न केलंय, लोक म्हणले करून टाक लॉकडाऊन मध्ये करून टाक, मला वाटत होतं दोन वर्ष शिकू द्यावं लेकराला, अरे कमी खर्च होईल म्हणाले, कमी खर्च होईल. खरं सांगू आई, अन्नदान सोडलं तर बाकी सगळा खर्च करावाच लागला, कर्ज काढावं लागलं आई मला. ताईला अन्न सोपं वाटतं का तुला? दिवाळीत लक्झरीला भाडं काय, पुण्यावरनं आणायचं असेल तर अडीच हजार रुपये घेतात.
एक लेकरू जर सोबत आलं तर त्याला एक वेगळं सीट घ्यावं लागतं, पाच हजार तिकिटाला लागतात आई. दोन अडीच हजाराची साडी नको का? आणि सोबत एक लेकरू आलं तर त्याला काही ड्रेस नको का? दहा हजार लागतात. माझी ऐपत नाही आता दहा हजार खर्चायची. माझी लेक दिवाळीला येणार आहे, मला तिचंही काय करावं लागेल. दहा हजार हा आकडा ऐकला म्हातारीनं, ताड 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 घरात गेली, उतरंडीचे गाडगे उतरवले, दहा हजाराचं बंडल गाडग्यातून काढलं, धावत आली आणि पोराच्या हातात दहा हजार टेकले. हे बघ दादा, हे दहा हजाराचं बंडल घे, पण माझं लेकरू भाऊबीजेला तरी इथं आलं पाहिजे. ते पैसे हातात घेतो पोरगा, संशयानं आईकडं पाहतो, मटकन खुर्चीत बसतो. आई, पोरीचं लग्न केल्यानंतर माझी तारांबळ चालली होती, हात उसने पैसे मागत होतो मित्रांकडे, दिसत नव्हतं तुला, हात चक्क दहा हजार घेऊन आली. म्हातारे म्हणते, ए दादा, संशयानं बघू नको असा माझ्याकडं, तुझ्या घरातला कापूस विकला नाही, तुझ्या घरातलं सोयाबीन घातलं नाही, डाळी डुळी विकल्या नाही, आणि तुझ्या पॅन्टच्या खिशात चुकून सुद्धा हात घातला नाही. माझ्या सासूनं केलं होतं मंगळसूत्र सात ग्रामाचं आणि कानातलं होतं पाच ग्रामाचं. पहिल्या कोरोनाच्या लाटेमध्ये तुझा बाप गेला, माझा खरा दागिना गेला, ह्या खोट्या दागिन्यांचं मी काय करायचं? एका दिवशी घातलं सोनाराकडं, त्याचे पंधरा हजार आले होते, त्यातले दहा हजार आहेत, अजून पाच तसेच आहे, हवे असतील तर सांग देते. मग पोरगा वरमला, नाही नाही आई, सहज अचानक दहा हजार दिसले म्हणून वाटलं, घेऊन येतो आकाला. दिवाळी सुरू होते, पहिलं पाणी, दुसरं पाणी. भाऊबीजेच्या आदल्या दिवशी म्हातारी पुन्हा म्हणते, दादा उद्या भाऊबीज आहे रे, आज घेऊन ये ना. मुलगा म्हणतो, हो तीच तयारी चालली आई. पोरगा जातो आणि पोरगा जसा जातो तसा आई दारात येऊन बसते. दिवसभर म्हातारी अन्नाचा कण घेत नाही.
कोणी चहा पाण्याला चला म्हटलं तर जात नाही, माझी लेक येणार आहे. दुपारी दोन नंतर सारखं वाटेकडं पाहते. मुलं खेळून आले की विचारते, ए राम, हे बाबा आला का तुझा बाप, तुझ्या आत्याला घेऊन येणार आहे. ते पोरं सांगतात, आजी बस, आम्हाला माहित आहे आमच्या बापाची खोड, मुक्काम्या गाडीशिवाय येत नाही तो, बस खा काहीतरी भाकर तुकडा. आणि अगदी पोरं म्हटले तसंच होत. दिवस मावळतीला धुरळा उडवत गावात मुक्कामी गाडी येते आणि त्या मुक्काम्या गाडीतून ते बहीण भाऊ खाली उतरतात. दूर चष्म्यातून म्हातारीला त्या दोन मूर्ती येताना दिसतात. पदरानं चष्मा पुसून परत डोळ्याला लावते आणि जशी लेक समोर येऊन उभा राहते तसं लांबूनच हात करते, थांब, घरात था येऊ नको, तिथंच थांब. काठी टेकत टेकत घरात जाते. दुर्डीत असलेली शिळी पाखी भाकरी घेऊन येते. पोरीच्या उजव्या अंगावरून एकदा, डाव्या अंगावरून एकदा ओवाळते, दूर भिरकावून देते. पोरीच्या गालावरून हात फिरवते आणि स्वतःच्या आकाडावर कडा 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 बोट मोडते आणि एकच वाक्य बोलते, किती वाळून चाललीस, जीवाला काय खातीस का नाही? हाताला धरून घरात आणते आणि स्वतःच्या हातानं ताट करून मुलीला जेवायला देते. आई आहे महाराज, जोपर्यंत आई माहेरात आहे तोपर्यंत तुम्हाला माहेर आहे. आई गेली, माहेर संपलं. अनंत उपकार आहेत तिचे.
सबसे बड़ी है माँ जग में, सबसे बड़ी है माँ, माँ सबसे बड़ी है माँ जग में, सबसे बड़ी है माँ, माँ।
सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी माँ, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ।
सबसे बड़ी है माँ जग में, सबसे बड़ी है माँ, माँ सबसे बड़ी है माँ जग में, सबसे बड़ी है माँ।
सबसे
सबसे बड़ी है माँ जग में, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ जग में, सबसे बड़ी है माँ।
सब
माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है।
सबसे बड़ी है माँ जग में, सबसे बड़ी है माँ,
सबसे बड़ी सबसे बड़ी
सबसे बड़ी है माँ, सबसे
माँ से बढ़कर कोई नहीं, ये देती है दुआ, ये देती है दुआ, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ। आई आई देवाला सुद्धा ह्या दोन अक्षरांनी वेड केलं. जगाची आई असलेला परमात्मा, पण त्याला सुद्धा यशोदेला आई म्हणून हाक मारायची इच्छा झाली. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेसी माता. आई शब्दाची जादू आहे.
आम्ही नेहमी सांगतो महाराज, फार छोट्या छोट्या गोष्टी येतो, फक्त लक्षात घेत नाहीत पोर. पत्नीला पाच हजाराची साडी आणायची, फक्त ती आणताना आईचं हजाराचं लुगडं विसरायचं नाही. पोरांना दहा हजाराचे कपडे आणायचे, फक्त ती आणताना बापाचा पाचशेचा धोतर जोडा विसरायचा नाही. दोन किलो मिठाई घरी आणायची, फक्त पन्नास ग्राम बाबाला आणि पन्नास ग्राम आईला द्यायची. छोट्या छोट्या गोष्टी असतात. आज.